पीएम भगवान विश्वकर्मा योजनेचा लाभार्थ्यांना लाभ मिळावा याकरिता परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. पीएम भगवान विश्वकर्मा योजनेअंतर्गत 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार या समाजातील समाज बांधवांनी परभणी जिल्ह्यातील विविध प्रशिक्षण केंद्रांवर प्रशिक्षण घेतले. लाभार्थ्यांना प्रशिक्षण कालावधीतील निधी मिळाला, मात्र प्रशिक्षण घेतल्यावर या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणारी साहित्य किट खरेदी करण्यासाठी 15,000 रुपये किंवा साहित्य देण्यात येणार होतं. मात्र प्रशिक्षण पूर्ण होऊनही 5 महिने उलटले, अद्याप साहित्य देण्यात आलं नाहीये. तसेच QR code देण्यात आला होता, त्याचा कालावधी देखील 6 महिन्यांचा आहे, तोही आता संपत आलाय. अजून त्यावर कुठलीच कार्यवाही झाली नाहीये. तसेच 1 लाख रुपये या योजनेअंतर्गत बँकेचं लोन देण्यात येणार होतं. प्रशिक्षणार्थी यांनी बँकेत जाऊन विचारणा केली असता बँकेत सांगण्यात आलं की असा शासनाचा कुठलाही GR आम्हाला आला नाहीये. त्यामुळे हे प्रशिक्षण घेऊनही लाभार्थी या योजनेपासून वंचितच राहिलेत, असं दिलेल्या निवेदनात म्हटलंय. तरी लवकरात लवकर प्रशिक्षणार्थी यांना लाभ देण्यात यावा याबाबतचे निवेदन भाजप परभणी मंडळ अध्यक्ष भालचंद्र गोरे, दिनकर पांचाळ, गंगाप्रसाद मोरे, बळीराम गरुड, दीपक वाकीकर, माणिकराव पांचाळ, संजय हनवते, बालाजी पांचाळ, विष्णू पांचाळ यांच्या वतीनं देण्यात आलं.
विश्वकर्मा योजनेअंतर्गत 12 बलुतेदार, 18 अलतेदार हे ज्या समाजातील जे कारागीर लोक आहेत त्या कारागीर लोकांना या योजनेच्या माध्यमातून प्रशिक्षण आणि व्यवसायासाठी 1 लाख रुपये बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा योजना आहे आणि टूल किट घेण्यासाठी 15,000 रुपये साहित्य जे खरेदी त्यासाठी ते देणार आहेत. परंतु 6 महिने झाले, परभणी जिल्ह्यामध्ये शिवाजी कॉलेजला एक प्रशिक्षण केंद्र होतं, त्या ठिकाणी काही लोकांनी प्रशिक्षण घेतलं, ताडबोरगावला प्रशिक्षण घेतलं, कुंभकर्ण टाकळीला प्रशिक्षण घेतलं आणि बोरीला प्रशिक्षण घेतलं. आणि हे प्रशिक्षण घेऊन आज 5 महिन्याचा कालावधी होऊन गेलेला आहे. त्यांनी एक आम्हाला QR code दिलेला आहे, त्याची अंतिम म्हणजे 6 महिन्याची मुदत आहे, तीसुद्धा संपायला आलेली आहे. परंतु अजून या कारागिरांना कुठलंही साहित्यासाठी पैसेही मिळाले नाही, साहित्यही मिळालं नाही. आणि ज्या ज्या वेळेस आम्ही बँकेकडे चाललो होतो, आम्हाला सांगितलं होतं तुमचं ज्या बँकेत राष्ट्रीयकृत बँकेत खाता असावं तिथून तुम्ही तो फॉर्म अपलोड करायचा. आम्ही ते सर्व केलं, परंतु बँकेचं प्रशासन जे आहे ते म्हणते आमच्याकडे GRच आला नाही, आम्हाला या संदर्भात काही माहितीच नाही, उडवाउडवीची उत्तर द्यायलेत. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सर्वांनी या ठिकाणी निवेदन दिले. याच्यावर 8 दिवसात जर कारवाई जर जिल्हा प्रशासन नाही झाली तर आपण जिल्हाधिकाऱ्यासमोर बेमुदत उपोषण करणार आहोत. या संदर्भात आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.